कारण आहे हा भाग घ्यायचा हा भाग घ्यायचं हा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने एक माझ्या अध्यक्षतेखाली एक कमिटी केली आणि पूरग्रस्त भागाची पाहणी आपण करावी आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्यांना मदत मिळाली की नाही याकरता सुद्धा आपण त्या ठिकाणी काम करावं म्हणून जबाबदारी दिलीत त्या समितीचं या ठिकाणी आमच्यासोबत आता अमरावतीमध्ये जिल्ह्यामध्ये आम्ही आहोत या ठिकाणी आमचे सन्माननीय खासदार वानखडे साहेब आम आमचे समितीचे सदस्य सन्माननीय विरेंद्रजी जगताप साहेब आणि जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलूजी देशमुख हे सर्वच या भागामधले शेतकरी आज आणि प्रमुख नेते आजच्या पाहणीमध्ये सहभागी झालेले आहेत जे चित्र आम्ही पाहतो आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तर आहेच परंतु विदर्भातील पश्चिम भागातील जिल्ह्यामध्ये सुद्धा सगळ्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहेत पूर त्या ठिकाणी आले आहेत नदी नाल्यांना आणि सततचा पावसामुळं प्रचंड अशा प्रकारचं नुकसान शेतकऱ्यांचं शेतीचं झालेलं आहे शेतमालांचं झालेलं आहे त्यामध्ये मग सोयाबीन असो की तूर असो की कापूस असो यांचं कुठलंही उत्पन्न हे शेतकऱ्यांच्या हातामध्ये लागणार नाहीत अशी स्थिती आहे प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे याकरता शेतकऱ्यांना तात्काळ शासनाने मदत द्यावीत तीसुद्धा मदत पन्नास हजार रुपये हेक्टरी द्यावीत ही मागणी सर्व शेतकरी करतायत आणि ज्यांची जमीन खरडून कि गेली किंवा त्या जमिनीच्या संदर्भामध्ये सुद्धा निर्णय घ्यावा ज्यांची घरं गेलीत त्यांनासुद्धा कुठेतरी अल्पशी मदत जाऊन पाच हजार रुपये मदत ही काही मदत होऊ शकत नाही म्हणून त्यांनासुद्धा असे घरं गेली अस घरं जनावर गेलीत जनावरं गेलीत या संपूर्ण चार पाच जिल्ह्यामधल्या अनेक ठिकाणी अशा प्रकारे वृष्टी झालीत आणि आज मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं ती नुकसान भरपाई तात्काळ मिळावी आजपर्यंतही इथं शेतकरी आमचे उभे आहेत या शेतामध्ये आपण ज्या उभे आहोत ते शेतकरी आहेत वाईजदार आहेत त्यांना अद्यापपर्यंत एक पैसाही मिळालेला ले नाहीत आणि सर्व शेतकऱ्यांच्या जा ज्यावेळेला आम्ही चर्चा केली त्यावेळेला सर्व शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्हाला जे शासनाने त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही एवढ्या प्रमाणामध्ये मदत करू तीसुद्धा मदत आज पूर्णपणे अमरावती जिल्ह्यामध्ये मिळत नाही आहे आणि अशा प्रकारची मदत द्यायला सुरुवात सुद्धा नाही झाली म्हणून शासनाने अशा प्रकारची फसवणूक करू नये फक्त जाहीरपणे त्या ठिकाणी सांग सांगताहेत की आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीमागे आहोत आम्ही सर्वे करायला सांगितले सगळ्यांना मदत आम्ही करून सहकार्य त्या ठिकाणी देऊ परंतु ग्राउंड लेवलला आम्ही पाहिल्यानंतर लक्षात येतं की या ठिकाणी अद्याप मदती मिळाली नाहीत पुरेशीही मदत नाहीत म्हणून पूर्णपणे शासन यांच्या पाठीमागे कुठे उभं नाहीत शेतकऱ्यांचं अशा प्रकारचं चित्र आज संपूर्ण राज्यामध्येही निर्माण झालेलं आहे आणि आपल्या विदर्भाचा जो पश्चिम भाग आहेत या पश्चिम भागामध्ये सुद्धा अशा प्रकारचं चित्र आहे म्हणून आम्ही पाठ पाहतो आहोत याच्यानंतर प्रदेश काँग्रेस कमिटीचे आमचे हर्षवर्धनजी सपकाळा जे अध्यक्ष आहेत त्यांच्या सांगण्यावरून हे, हे संपूर्ण नियोजन आम्ही केलेलं आहे परंतु शेतकऱ्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहण्याचा निर्धार प्रदेश काँग्रेस कमिटी आणि आमच्या काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहेत त्याकरता आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीमागे आहोत शेतकऱ्यांची जी दशा झालेली आहे ती दुर्दशा त्या ठिकाणी पाहण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेला आणि शासनाला सांगू आम्ही कुठल्याही परिस्थिती दिलं पाहिजे नाही तर पुढची सुद्धा काय भूमिका स्वीकारायची काय त्या ठिकाणी आंदोलन करायचं मुख्यमंत्री राज्यपाल यांना प्रदेश काँग्रेस कमिटी तशा प्रकारे हे करतील आम्ही जिल्हाधिकारी किंवा अधिकाऱ्यांना सुद्धा भेटू इथल्या दौऱ्यानंतर अकोल्याचा दौरा आहे परंतु या सगळ्या जिल्ह्यामध्ये आम्ही जाऊन पाहतो पर आहोत परंतु जे काही रिपोर्टिंग आमच्याकडे येत आहेत त्यामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं समाधान होईल अशा प्रकारचा राज्य शासनाचा निर्णयही झालेला नाहीत आणि मदत वाटप सुद्धा तशा प्रकारची सुरुवात झालेली नाही